जिल्ह्यातील आठ आगारातील तब्बल शंभर एस टी बसेस यवतमाळ येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यक्रमासाठी सोमवारी रवाना करण्यात आल्या. त्या गुरुवारी सायंकाळपर्यंत बऱ्याच बसेस आल्या नव्हत्या. त्यामुळे बसस्थानकावर प्रवाशांची प्रचंड गैरसोय होत आहे. तर दुसरीकडे महामंडळाला या कार्यक्रमातून तब्बल शेहेचाळीस लाखाचे उत्पन्न प्राप्त झाले आहे. यवतमाळ येथे बचत गटाच्या महिला मेळाव्यासाठी मंगळवारी पंतप्रधान मोदी आले होते. या महिलांसह सभेसाठी कार्यकर्ते सामान्य येण्यासाठी त्यांच्या सुविधेसाठी एस टी महामंडळाच्या बसेसची व्यवस्था करण्यात आली. त्यासाठी छत्रपती संभाजीनगरमधून तब्बल शंभर गाड्या पाठवण्यात आल्या होत्या. यात मध्यवर्ती आणि सिडको आगारातून पस्तीस तर उर्वरित सहा आगारातून पासष्ट बसेस पाठवण्यात आल्या. मात्र यामुळे जिल्ह्यातील प्रवाशांचे गाड्याअभावी प्रचंड हाल झाले. एस टी बसमध्ये महिलांसाठी पन्नास टक्के आरक्षण दिल्यापासून एस टी बसला नागरिकांची पहिली पसंती मिळाली. पन्नास बस परतल्या त्यावेळी पन्नास बस मागेच आहे. तुटवडा आणि प्रवाशांची गैरसोय होऊन याबाबत एस टी महामंडळाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क केला असता गुरुवारी पन्नास बस परतल्याचे त्यांनी सांगितले. मात्र अद्यापही पन्नास बस मागेच असून रात्री उशिरापर्यंत त्या येतील असे यावेळी सांगण्यात आले. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.